कोकणातलं एक छोटासा गाव भैरववाडी. गावात सगळे साधे मेहनती लोक. पण गावाच्या शेवटी एक जुना काळा वाडा होता. कोणी तिकडे जात नसे. म्हणे रात्री तिथे दिवे लागतात, कुजबूज ऐकू येते आणि दरवाजे आपोआप उघडतात. त्या गावात एक धाडसी मुलगा राहत होता, गण्या. वय फक्त 14, पण डोकं तल्लख. सगळे म्हणायचे, गण्या कुठेही शिरतो आणि निडरपणे बाहेरही येतो. एक दिवस गण्याला वाड्याजवळ काही पावलांचे ठसे दिसले, मोठे, चिखलात बुडालेले. तो थांबला, पण जिज्ञासा जिंकली. रात्रीच्या अंधारात एका टॉर्चसह आणि झोळीत लहान दगड घेऊन तो वाड्याकडे निघाला. वाड्याच्या खिडकीतून आत डोकावलं आणि थिजला. आत एक माणूस होता, काळ्या कपड्यात, हातात काही जुनी वही आणि नकाशा. तो म्हणत होता, हे सोनं इथेच कुठेतरी आहे, पण कुणालाच कळू नये. गण्या मागे हटला. त्याने दगड फेकला. टाणन. तो माणूस वळला. कोण आहे तिकडे? आवाज गडगडला. गण्या पळाला नाही. तो उलट वाड्याच्या मागच्या बाजूने आत शिरला. त्याला एक गुप्त खोली दिसली. दरवाजा अर्धवट उघडा. आत जुन्या पेट्या होत्या. त्यात एक वही होती. त्यात 1800च्या काळातल्या इंग्रज अधिकाऱ्याच्या नोंदी होत्या. त्यात लिहिलं होतं, भैरववाडीतील सोनं मंदिराखाली पुरलं गेलं आहे. राखण वाड्यात ठेवली आहे. तेवढ्यात मागून पावलांचा आवाज आला, अरे तू कोण? काळा कपड्यातला माणूस मागे उभा होता. गण्याने पटकन टॉर्च त्याच्या डोळ्यांत लावलं आणि बाजूने सरकून वही खिशात घालून बाहेर पळाला. पण मागे तो माणूस धावत होता. गण्या गावात पोहोचला आणि थेट पोलिसांकडे गेला. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी वाडा तपासला. तिथे खरोखरच चोरांचा टोळका लपून सोनं शोधत होता. त्या वहीच्या आधारे नंतर मंदिराच्या जुन्या पायथ्याखाली काही सोन्याचे तुकडे सापडले. गावाचं हरवलेलं खजिना. गावात सगळेजण म्हणाले, गण्या हा खराखुरा धाडसी, धाडसी, शहाणा आणि आपल्या गावाचा नायक.